मागास म्हणत होतो, पण आपला माण तालुका आता मागास नाही राहिला, आता राहिलेला नाही, कारण याच्या मानमध्ये IAS आहेत, IPS आहेत, हजारो शेकडो क्लास 1 क्लास 2 आहेत, तेवढेच डॉक्टर आहेत, तेवढेच इंजिनियर आहेत, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हजारो लोक काम करतात. माण तालुक्यामध्ये एवढे शिक्षक, एवढे तयारीचे शिक्षक आहेत, फक्त आपण त्यांना पाठबळ देणं गरजेचं आहे. आणि असे हिरे, एक एक हिरे, इथं जवळ शाळा आहे बघा, इथं पलीकडच्या बाजूला कुठली दरावस्ती, दरावस्तीच ना, खुडूक दरा दरावस्ती ह्याच ते केंद्रात येतात ना. ते दोन शिक्षक, त्या बोबडे मॅडम आणि गोरे सर. म्हणजे कुणाचं कौतुक कसं करावं, म्हणजे मी जर बोलायला तर संध्याकाळी 5 मला वाजतील, एवढं प्राथमिक शिक्षकांच्या मध्ये जे टॅलेंट आहे ना ठासून भरले आणि तेवढं चांगल्या पद्धतीनं काम करताय. त्या ह्याच्यामध्ये ना मॅडम कुठे आहेत? दिसत नाहीत मला. मॅडम जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं उठून उभे राहा. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. जायला रस्ता नाही, जायला रस्ता नाही. अशोकराव मागे आहे का, पुढे ना. अशा शाळेमध्ये हे दोघं काम करत असताना मला जायचा योग आला. मी ज्याला म्हणते 2 वर्षापूर्वी त्या शाळेकडे जायला निघालो होतो, मला रस्ता म्हणजे ते दगड आणि अशी होती गाडी सुद्धा, शेवटी आम्हाला चालत जावं लागलं होतं. आणि तुम्ही मलवडीवरून जाताय, त्या मॅडम फलटणवरून येत आहेत, आणि फलटणवरून येताना महाराज त्या ठिकाणी रस्ता नाही, डोंगराच्या पायथ्या पायथ्यानं यावं लागतं. एक दिवशी म्हटलं त्यांनी फोटो कुठला तरी शेअर केला, लांडगा का काहीतरी प्राणी त्या ठिकाणी त्यांना दिसतात अशा ह्याच्यातून. परंतु यांची जिद्द एवढी आहे. आता खरंच सांगायचं म्हटलं तर ती वस्ती कुठं आहे, शाळा कुठे आहे मॅडम? आमच्यासारखा 2-3 वर्षांनी पोहोचतोय तिथं, म्हणजे कुणी तिथं परीक्षा यंत्रणा जाण्याची म्हणजे परिस्थिती नाही. परंतु या दोघांनी एवढं चांगलं काम त्या ठिकाणी उभा केलेलं आहे. आणि मॅडम तुम्हाला मी या व्यासपीठावरून धन्यवाद देतो की तुम्ही वारली पेंटिंगचं जे काम केलंय, वारली पेंटिंगचं, ते त्या कामाच्या संदर्भानं इंग्रजीच्या संदर्भात मी तुम्हाला म्हणलो होतो की ते वारलीचा आपल्याला इंग्रजीसाठी काय उपयोग करून घेता येईल का, तर मॅडम तुम्हालाही मी सांगितलं आणि त्याचं पहिलं उपयोजन मी करतोय ते उद्या करतोय. माझी टीम, माझी जवळपास उद्या 20 ते 25 शिक्षकांची टीम, आम्ही कासारवाडीमध्ये मॅडम सगळ्या डोंगरावर आम्ही उद्या काम करतोय आणि ते इंग्रजीचं काम करतोय. की तुम्ही ज्याला कासारवाडीमध्ये एंट्री कराल तर कुठल्याही दिशेला पहा, त्या ठिकाणी तुम्हाला इंग्रजीच्या संदर्भाची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं आमचं उद्या काम येता येता आम्ही प्लॅन केले. मी कासारवाडीतून पुढे आलो आणि सागर जाधव सर आहेत, सहज त्यांच्या डोक्यात कल्पना, त्यांनी पाहिलं इथं आपल्याला करता येईल. मी त्यांना काही बोललो नाही, पण माझा एक स्वभाव आहे की जर एखाद्याने चांगली सूचना मांडली असेल, एखाद्याने चांगली सूचना मांडली आणि ती जर आपण करू शकत असेल तर आपण त्यामध्ये 100% लक्ष देतो. आणि